नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पिंपळाच्या झाडाचे महत्त्व पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या हिंदू धर्मात पिंपळाचे झाड अतिशय पूजनीय आणि पवित्र मानले आहे. धार्मिक मान्यतेनुसार सर्व देवतांचा वास या पिंपळाच्या झाडामध्ये असतो. शनिवारी पिंपळाच्या झाडाची विशेष पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व त्रास दूर होतात. त्याचप्रमाणे धन समृद्धी आणि कीर्ती मिळते. दर शनिवारी रात्री पिंपळाच्या झाडाखाली राईच्या तेलाचा दिवा लावल्याने व्यक्तीच्या जीवनात आनंद येतो. शनिवारी तेलाच्या दिव्याने शनिदेवाचा अभिषेक केल्यास सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. शनिदेवाच्या पूजेमध्ये मोहरी किंवा तिळाचे तेल अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते. तेल अर्पण केल्याने साडेसाती कमी होते, तसेच अनेक संकटांपासून मुक्ती मिळते. रखडलेली काही कामे असतील तर ती मार्गी लागतात. शनिवारी हा उपाय केल्याने नोकरी आणि व्यवसायसुद्धा यश मिळते. पिंपळाच्या झाडाची दुपारी कधीही पूजा करू नये. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाची आवर्जून पूजा करावी आणि दिवा लावावा. या सर्व उपायांमुळेच आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाचे झाड हे अतिशय पूजनीय आणि पवित्र मानले जाते. त्यामुळे पिंपळाचे झाड हे अतिशय महत्त्वपूर्ण मानले गेले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये पिंपळाच्या झाडाचे महत्त्व काय आहे याविषयी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.